समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील निमसोड येथील सामाजिक कार्यकर्ते आणि विकास सेवा सोसायटीचे निवृत्त सचिव धनाजीराव बुवासाहेब देशमुख यांच्या दिवंगत मुलाच्या स्मृतिप्रित्यर्थ कोल्हापूर जिल्ह्यातील कळे येथील स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रातील होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तर पाचगाव येथील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना अन्नदान करण्यात आले. याबाबतची अधिक माहिती अशी की श्री देशमुख यांचा मुलगा विजय यांचे दोन हजार सतरा रोजी महाशिवरात्री दिवशी पुणे येथे अपघाती निधन झालं होतं. तो शालेय देशापासून हुशार होता. पुणे येथे फोर्स कंपनीत नोकरी करत असताना प्रवासादरम्यान त्याचं अपघाती निधन झालं होतं. त्याच्या स्मरणार्थ त्यांचे बंधू आणि कळे येथील विजय ज्वेलर्सचे मालक रणजित देशमुख यांनी कळे येथील दृष्टी अकॅडमीत शिकणाऱ्या गरजू होतकरू विद्यार्थ्यांना M P S C, U P S C तसेच I B P C अभ्यासक्रमाची सुमारे दहा हजार रुपये किमतीची पुस्तके भेट दिली आहे. यावेळी ओंकार पाटील, श्री माळवे सर, केशव देशमुख आदींसह विद्यार्थी आणि शिक्षक होते. तर देशमुख यांच्या पारस ज्वेलर्स कळंबातर्फे पाचगाव येथील छत्रपती शाहू महाराज आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना एक वेळचं भोजन देऊन मोठ्या प्रमाणात अन्नदान करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक Shrimati Valvi madam, Shri Kamble sir, Shri Pawar sir, Shri Jadhav sir आदी उपस्थित होते. या उपक्रमाबाबत माहिती देताना धनाजीराव देशमुख म्हणाले, आपला दिवंगत मुलगा कैलासवासी विजय याचं शालेय शिक्षण निमसोड येथील सिद्धनाथ विद्यालय, सांगलीचे शांतिनिकेतन विद्यालय या ठिकाणी झाले होते. पलूस येथे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून तो पुणे येथील फोर्स कंपनीत नोकरी करत असताना अचानक त्याचं अपघाती निधन झालं. ही नोकरी करत असतानाच प्रशासनात मोठं करिअर करण्याची त्याची मानसिकता होती. मात्र त्याचं आकस्मिक निधन झाल्यानं आमच्या सर्वांची स्वप्ने अपूर्ण राहिली. ती स्वप्ने आम्ही इतर विद्यार्थ्यांमध्ये पाहतो. म्हणूनच गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्याच्या उद्देशानं स्पर्धा परीक्षा साहित्य वाटप आणि अन्नदान करून दिवंगत मुलांच्या स्मृती जतन करण्याचा प्रयत्न करत आहोत.
अ, विजय कळ ज्वेलर्स कळे अ, यांच्याकडून आपल्याला अ, लॅबसाठी स्पर्धा परीक्षेची पुस्तके आपल्याला दिलेली आहेत. तर अ, त्यांचं आपण अ, दृष्टी करिअर अकॅडमीच्या वतीने अ, त्यांचा आभार मानूया आणि अ, एक फोटो घेऊया आपण त्यांच्या.
बरोबर.
या.
तुमचा मोबाईल द्या. लॉक करून.
आज महाशिवरात्र, आज बावी बावीस दोन दोन हजार सतरा रोजी माझा मुलगा कैलासवासी विजय धनाजीराव देशमुख यांचं अपघाती निधन पुणे येथे देहू आळंदी रोड या ठिकाणी झालं. माझ्या मुलाचं शिक्षण हायस्कूल सिद्धनाथ विद्यालय निमसोड, शांतिनिकेतन सांगली त्या ठिकाणी त्याचं राज्य लेवलला त्यानं एक पारितोषिक मिळवलं मिळालं होतं. त्यानंतर पलूस येथे डि डिप्लोमा कॉलेजला मेकॅनिकल डिप्लोमा इंजिनियरचं त्याने शिक्षण पूर्ण केलं आणि पुणे येथे फोर्स कंपनीमध्ये तो नोकरीला होता. दुर्दैवानं महाशिवरात्री दिवशी हा मुलगा सुट्टीला गावाकडे आलेला होता आणि त्या दिवशी तो रिटर्न निघालेला होता. त्या रिटर्न गेला तो संध्याकाळी कामावर जात असताना तो पुण्यामध्ये गेला आणि त्याचं अपघात निधन झालं. आमच्या कुटुंबावर अतिशय शोककळा कोसळली आणि त्यानिमित्त माझ्या मुलाच्या राहिलेल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी माझ्या मुलगा माझ्या मुलाला माझ्या असणाऱ्या त्याच्या इच्छा आकांक्षा मी या मुलातनी पाहतोय. म्हणून आज मी छत्रपती शाहू प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आश्रम जातीला या ह्या पुढच्या मुलांना एक मी त्यात माझ्या मुलांचं मी पाहतो. त्या मुलाच्या शिक्षणासाठी त्यांच्या अन्नदान हा प्रत्येक वर्षी आम्ही गेले आठ वर्ष हा कार्यक्रम त्या मुलाच्या सन्मानार्थ गेले सात वर्ष विविध आश्रमशाळेतनी अन्नदान देऊन हा साजरा के करत असतो. त्याचप्रमाणे कळे येथे आज अकॅडमीमध्ये ज्या मुलं एम पी एस परीक्षा पास होते त्या मुलांना प्रोत्साहन म्हणून त्यांना पुस्तक वाटपासुद्धा आज आमच्या विजय ज्वेलर्स कळे यांच्यामार्फत आयोजित केला. आज माझा दुसरा मुलगा, मला दोन मुलं होती, अजय आणि विजय यावळी होती. त्यापैकी अजय हा कोल्हापूर कळंबा येथे पारस ज्वेलर्स पारस ज्वेलर्स कळंबातर्फे आज ह्या ठिकाणी पाचगावमध्ये आश्रमशाळेमध्ये अन्नदानाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि ह्या मुलातून पुढं बसणाऱ्या मुलं हेच माझ्या मुलाचं ध्येय, मी त्याच माझ्या मुलाला पाहतो आणि असा हा कार्यक्रम झाला. जय हिंद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सूरज भांडवलकर, कळे पाचगाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.